नरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून होणारा त्रास लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी वन विभाग नरखेड यांना निवेदनाद्वारे वारंवार कळवले आहे. तसेच माहिती अधिकार कायद्याच्या अंतर्गत संबंधित माहिती सुद्धा मागण्यात आली, परंतु संबंधित अधिकारी श्री बलगी यांनी कुठल्याही प्रकारची पत्राची दखल घेतलेली नाही आणि समाधानकारक माहिती सुद्धा दिली नाही. त्यामुळे आज तहसील कार्यालय नरखेडच्या प्रांगणात उपोषण करते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष रितेश कान्होलकर यांच्या उपस्थितीत साखळी आंदोलनाला सुरुवात केली असून त्यांच्या प्रमुख मागण्या वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांचे शेतमालाचे होणारे नासधूस यांची भरपाई तात्काळ शेतकऱ्यांना देण्याबाबत, वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचे सतत होणारे नुकसान हे मोठ्या प्रमाणात होत असून त्याची तुटपुंजी मदत न करता सरसकट नुकसान भरपाई देण्याबाबत, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे नुकसान होऊ नये याकरिता योग्य उपाययोजना करण्याबाबत, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जीव गमावणाऱ्या स्थानिक शेतकरी व नागरिकांच्या वारसांना शासकीय नोकरी देण्याबाबत, वन विभागातील वनमजूर यांना मिळणाऱ्या मानधनामध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करण्याबाबत, नरखेड येथील वनविभाग कार्यालयातील सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या ऑडिट रिपोर्टची साक्षांकित प्रत मिळण्याबाबत, वन्य प्राण्यांच्या नासधूसीमुळे नरखेड तालुक्यातील सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिल्याची आणि नियमानुसार रद्द केलेल्या शेतकऱ्यांची यादी मिळण्याबाबत या प्रमुख मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय मनसेचा आहे. या मागण्या पूर्ण न झाल्यास भविष्यात आमरण उपोषण करू असे गाव माझाशी बोलले. तेव्हा शेतकरी आणि पक्षाचे पदाधिकारी रितेश कान्होलकर, पुरुषोत्तम उबनरे, तेजस कोरडे, शेतकरी मनोज मेंगळ, बहुसंख्य नागरिक यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
दोन हजार चोवीस मार्चपासून वन विभाग अधिकारी बलकी यांना निवेदन दिले, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स न देता आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही उ साखळी उपोषणाला बसलो. आमच्या शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहे, त्या पूर्ण जर नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषणाला समोर जाऊ.
आमचे जिल्हा उपाध्यक्ष रितेशजी कालोणकर यांच्या म्हणण्यानुसार आम्ही न इच्छा वन विभाग अधिकारी आहे यांना भेटीचे कित्येक वेळा निवेदन दिले का काही शेतकऱ्याच्या आणि मजुरांच्या काही समस्या आहे त्या संदर्भात तुम्ही आम्हाला भेटा, पण ते आम्हाला त्या तारखेस आमच्या भेटीच्या पत्रामध्ये भेटले नाही. त्यांनी टाळाटाळीची आम्हाला उत्तरं दिले आणि ते भेटले नसल्याकारणामुळं शेतकरी वर्ग, मजूर हे आम्हाला प्रश्न विचारत राहिले का बा आमच्या प्रश्नाचं काय झालं काय नाही, हे उत्तर आहे त्यांनी आम्हाला मागितले. पण वन विभाग अधिकारी यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही.
उत्तर त्यांनी दिले नाही या कारणास्तव आम्ही आज नरखेड येथे साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत ते आम्हाला परस्पर भेटून उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठून नाही. आता साखळी उपोषण आहे, नाही तर मग नंतर आम्ही आमरण.
गाव माझा न्यूजकरिता राहुल कान्होलकर, नरखेड, नागपूर.